आता तुम्ही नेहमी नेहमी तेच तेच धिरडे खाऊन थकले असाल किंवा मऊ धिरडे खाऊन थकले असाल तर हे कुरकुरीत खमंग आणि असे मस्तपैकी चटकदार धिरडे तुमच्यासाठीच आहेत. ह्याच्यासाठी काय जास्त आपल्याला साहित्य लागत नाही. ह्याच्यासाठी फक्त आपल्याला हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ लागणार आहेत आणि पोटभर असा नाश्ता होतो. तर तुम्ही ह्याच्यापासून ह्याच बनवलेल्या आपल्या ज्या पिठापासून तुम्ही आप्पे बनवू शकता किंवा डोसेसुद्धा बनवू शकता. पण ही रेसिपी मला खूप दिवसाची ट्राय करायची होती आणि एकदा तुम्ही ट्राय केली ना तर तुमच्या तोंडाला गेलेली चवसुद्धा परत येणे एवढे भारी होतात खमंग आणि खुसखुशीत आवाज तर तुम्ही ऐकलाच असेल. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर ह्या ज्या डाळी आणि तांदूळ आहेत तर मी रात्रीच भिजत घातले होते. खूप कंटाळा आला होता त्यामुळे मी व्हिडिओ शूट ह्याचं काय रात्री केलेलं नाही. पण मी ह्यामध्ये काय केलं आहे, एक वाटी घेतलेले आहेत तांदूळ, तर त्या वाटीचं मापसुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर ह्या वाटीचं मी माप घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही कुठल्याही वाटीचा किंवा कुठल्याही भांड्याचा इथं वापर करू शकता. आणि मला जास्त व्हिडिओ शूट वगैरे जास्त करायला जमत नाही. प्रेग्नन्सीचा 9th month चालू आहे माझा, त्यामुळे मला जास्त व्हिडिओ शूट करायला जमत नाहीत. उभं राहायलासुद्धा खूप प्रॉब्लेम होतात आणि माहिती नाही इथून पुढे मी रेग्युलर व्हिडिओ टाकू शकेल की नाही. तर बघू शकता आता इथे ज्या वाटीने मी तांदूळ घेतलेत एक वाटी भरून, त्याच वाटीने अर्धी वाटी मी घेतली आहे चण्याची डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ. त्याच वाटीने मी अर्धी वाटी घेतली आहे मुगाची डाळ आणि अर्धा चमचा मेथी घेतलेली आहे. हे स्वच्छ धुवून मी रात्रभर भिजत ठेवलं होतं. तुम्ही 2-3 ताससुद्धा भिजवून घेऊ शकता. आता हे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला मस्तपैकी असं मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. लागेल तेवढं आपण इथे ना डाळ हे भिजत घातलेलं जे मिश्रण आहे ते वाटून घ्यायचे. पण एक काळजी घ्यायची, मिश्रण इथे वाटताना अजिबात जाडसर ठेवायचं आणि मस्तपैकी बारीक दळून घ्यायचं आहे मिक्सरला असं. आणि बघू शकता आता इथे आपण सर्व जी डाळ आहे ना ती ह्यात टाकू शकतो. ह्याचे आप्पे पण एवढे अप्रतिम होतात, ह्यामध्ये दुसरं काही टाकायची गरज पडत नाही. फक्त आप्पे जेव्हा बनवतो तेव्हा त्यामध्ये इनो किंवा सोड्याचा थोडासा वापर करा. इनो असला तर एक सॅशे टाका, सोडा असला तर तुम्ही पाव चमचा ह्यामध्ये सोडा घाला. तुमचे आप्पे एकदम परफेक्ट होतील आणि चवीला एकदम भारी लागतील. तर आता तांदूळ आणि डाळ आपण एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं. त्यामध्येच आपण पाऊण वाटी दही घालतो आहे. आंबट असलं तर थोडंसं कमी घाला. आमचं दही जास्त आंबट नसतं, गोविंदचं दही वापरतो त्यामध्ये जास्त आंबटपणा नसतो. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ लागल्यास आपण परतसुद्धा नंतर वाटल्यानंतर घालू शकतो. इकडचं तिकडचं बाहेरचं काही पण आपल्या मुलांना खाऊ घातल्यापेक्षा, वृद्ध माणसांना खाऊ घातल्यापेक्षा हे एक रेसिपी अशी आहे की ही आपल्या शरीरासाठी चांगली पण आहे आणि खमंग टेस्टीसुद्धा होते. तर ह्या पद्धतीने हे मस्तपैकी आपण बॅटर बारीक करून घेतले, पण हे घट्ट आहे. आता हे ना डोशासाठी परफेक्ट आहे. डोसा करायचा असला तर अशी कन्सिस्टन्सी ठेवा आणि जर तुम्हाला धिरडे बनवायचे जाळीदार असे जसे की मी बनवणार आहे तर त्यामध्ये अजून पाणी घालायचे. असं पातळ त्याचं टेक्स्चर हवं, ह्यापेक्षाही पातळ करायचं आहे. आपण नंतर बनवताना अजून ह्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे, पण आता फक्त मिक्स करण्यासाठी आपल्याला एवढं पाणी पुरेसं आहे. बघू शकता.
हे बॅटर साईडला ठेवून ह्याला मस्तपैकी लागणार आहे आपल्याला टोमॅटो. ते इथं गावरान टोमॅटो भेटले मला, बघू शकता एकदम गोल आकाराचा, त्याचा वास पण खूप वेगळा येत होता, खूप छान वास येत होता, डार्क वास येत होता मस्तपैकी त्याचा. तर हे टोमॅटो जे आहे ना आपल्याला एकदम जेवढं बारीक होईल तेवढं बारीक कट करायचं आहे. बघू शकता असं मस्तपैकी टोमॅटो बारीक करून घेतलं आहे. एवढंच बारीक करून घ्यायचं, लागलं तर आपण परत बारीक करू शकतो. आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, घ्यायचं आहे कांदा. कांदासुद्धा त्यातला अर्धाच भाग आपल्याला असा कट करून घ्यायचा आहे, तोही बारीक कट करा, जेणेकरून आपल्याला खाताना सगळीकडे सारखा कांदा लागेल, तोंडात कुठं कमी कुठं जास्त होणार नाही. आणि बारीक असल्यानंतर आपल्याला आपल्या धिरड्यावर पेरायला सुद्धा सोपा होईल. आणि ह्या पद्धतीचं तुम्ही धिरडे केले ना तर परत दुसऱ्या पद्धतीचे कधी धिरडे करून खाणार नाही. बारीक चिरलेला कढीपत्तासुद्धा घेतला आहे. आता गॅस चालू करून ह्याच्यावर ठेवले आपण पॅन. तर तुम्ही डोशाचा कुठलाही तवा वापरू शकता किंवा जाड ॲल्युमिनियमचा तवा वापरू शकता. फक्त याला तवा फक्त एकदम असा प्लेन किंवा सवान तवा घ्यायचा आहे, खोलगट तवा याला घेऊ नका. तेल घालायचं आहे सुरुवातीला भरपूर. आणि आता आपलं जे बॅटर तयार केले ते बॅटर ह्या पद्धतीने टाकायचं आहे. फक्त तवा खूप कडकडीत गरम हवा नाही तर तुमच्या धिरड्याला अजिबात जाळी पडणार नाही. बघू शकता ह्या पद्धतीने रिकाम्या जागा पण भरून घेऊया. रिकाम्या जागा नाही भरल्या तर मग खूपच जास्त जाळी होईल त्याला, त्यामुळे मस्तपैकी असं सगळीकडे जिथं बाकी आहे ना तिथं सगळीकडे टाकून घेऊया या पद्धतीने. कोणीही बनवली तरी बिघडणार नाही अशी आपली रेसिपी आहे, कोणीही बनवू शकतं, खायला एकदम भारी लागते, म्हणजे बिघडणार तर नाही पण जिभेला चव पण लय भारी येईल, त्यामुळे एक वेळ नक्की ट्राय करा. आता बारीक चिरलेला कांदा ह्याच्यावर घालूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्यामध्ये गाजर, शिमला मिरची किंवा अजून आवडीनुसार तुम्ही ह्यामध्ये फळभाज्या ॲड करू शकता. मी फक्त कांदा, टोमॅटो, कढीपत्ता आणि आपली थोडीशी घरगुती चटणी आहे मी बनवलेली ती घालतीये. तर तुमच्याकडे जर ती चटणी नसेल, म्हणजे नसतेच प्रत्येकाकडे, प्रत्येकजण वेगळ्या चटण्या यूज करतं, तर तुम्ही थोडंसं चाट मसाल्यामध्ये लाल मिरची पावडर टाकून किंवा फक्त लाल मिरची पावडर ह्यामध्ये अशी थोडीशी वरती टाकायची आहे, कारण आपण मसालेदार धिरडं बनवतो आहे, त्यामुळे त्याला तसं थोडासा स्पायसीनेस, थोडासा आंबटपणा, थोडासा कांद्याचा फ्लेवर आणि ह्यामध्ये कढीपत्त्याचा जो फ्लेवर आहे ना तो एकदम भारी उतरतो. एक वेळा नक्की ट्राय करा, त्याचा वास खूप छान लागतो कढीपत्त्याचा आपल्या धिरड्याला, त्यामुळे तुम्ही ह्या पद्धतीने धिरडं एक वेळा नक्की ट्राय करा. आता बघू शकता मस्तपैकी हे तेल आहे ना सगळीकडे पसरावं म्हणून मी पॅन थोडंसं असं फिरवून घेते खालीवर करून. आता टाकायची ह्यामध्ये चटणी, जे की चटणी मी घरात सर्व मसाले टाकून केलेली आहे, त्यामध्ये शेंगदाणे, खोबरं सर्व टाकलेलं आहे. तर शक्यतो चपातीसोबत सुद्धा मी ही चटणी खाते आणि आपल्या अशा काही डोसा आहे किंवा धिरडा आहे त्याच्यावर पण ही चटणी खूप भारी लागते. तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही तोही प्रयोग करू शकता. आणि आता आपल्याला हे धिरडं आहे ना छानपैकी असं पलटून घ्यायचे, बघू शकता या पद्धतीने. आणि हे दोन्ही साईडने परतायचे. थोडीशी कांदा टोमॅटोची शिजण्याची कसर राहिलेली असेल तर तेही शिजून जाईल आणि आपला जो धिरडा आहे ना ते कुरकुरीत व्हायला मदत होईल. आता ह्या साईडने झालं ना दुसऱ्या साईडने परत टाकलं का ते कुरकुरीत होतं, ते जास्त मऊ राहत नाही. आणि मऊ बनवायचं असलं तर तुम्ही त्याला कमी शेका, बघू शकता आता.
ह्यासोबत शेंगदाण्याची चटणी, टोमॅटो केचप, टोमॅटो सॉस, हिरवी चटणी म्हणजेच पुदिना कोथिंबीर चटणी, कुठलीही चटणी तुम्ही खाऊ शकता. खूप छान लागते कशासोबतही धिरडे, किंवा तुम्ही बिना चटणीचे खाल्ले तरी छान लागतात. एक धिरडं झालं आहे तयार, आपण ते साईडला काढून घेतलं, तुम्ही बघितलंच आहे. दुसरंसुद्धा धिरडं आपल्याला ह्याच पद्धतीने बनवून घ्यायचं आहे आणि मी सगळे धिरडे ह्याच पद्धतीने बनवून घेतले होते. परत त्याच्यावरसुद्धा सेम तोच मसाला घालायचा आहे. आणि ह्या पिठाचे फायदे आहेत असे की तुम्ही जर काही रात्रीचं भिजत घातलं तर तुम्ही थोडंसं ह्याला घट्ट पातळ ठेवून धिरडे, डोसे, इडली टाईपसुद्धा तुम्ही ढोकळा बनवू शकता ह्याचा, आणि ह्याचेच तुम्ही आपेसुद्धा बनवू शकता. आणि खायला एकदम असे हे पौष्टिक आहेत आपल्या शरीरासाठी, त्यामुळे एक वेळा नक्की ट्राय करा. सर्व आपले जे धिरडे आहेत ते बनवून रेडी आहेत. बघू शकता किती छान पातळ कुरकुरीत गोल्डन कलर झाला आहे त्याला. खायला एवढे मसालेदार झाले होते ना, असं वाटत होतं किती खावेत. आणि ह्यासोबत मी बनवली आहे पांढरी खोबऱ्याची चटणी, फक्त खोबऱ्याची चटणी आहे ही. तर तुम्ही ह्यासोबत शेंगदाणा किंवा पुदिन्याची चटणीसुद्धा बनवू शकता. आणि बघू शकता त्याचा आवाज तर तुम्ही बघा, कुरकुरीत झालेत आणि आतून जाळीसुद्धा खूप छान पडली, मसालेदार खमंग त्याचा सुगंधसुद्धा सुटला आहे. आणि मी तर बिना चटणीचे सुद्धा खाल्ले, चटणीसोबत पण एवढे भारी लागतात. एक वेळा नक्की ट्राय करा. आणि बघू शकता मस्तपैकी. आणि जेव्हा घास तोंडात घातला तर असं वाटलं जन्नतमध्ये गेले का, एवढा याचा भारी स्वाद लागतो. एक वेळा नक्की ट्राय करा, कारण ह्या ज्या डाळी तांदूळ खमंग भाजलं जातं ना असं, तेव्हा त्याचा वासच एवढा भारी येतो ना, त्या वासानेच मन भरतं. आवाज तर तुम्ही बघितला की ते कुरकुरीत झालेत आणि जाळीदार खूप छान झालेत, पातळ झालेत. एक वेळा नक्की ट्राय करा. परत भेटूया अशाच वेगळ्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. परत भेटूया, तोपर्यंत बाय.